नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापनावर आधारित प्रथम सत्र परीक्षा इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान अभ्यासणार आहोत. ही परीक्षा पन्नास गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून खालील विधाने पूर्ण करा. हा प्रश्न पाच गुणांसाठी आहे. एक, टिंबटिंब मृदेचा पी एच सेवन असतो. उत्तर आहे उदासीन. दोन, व्हिनेगर हे टिंबटिंब आहे. उत्तर आहे रासायनिक परिरक्षक. तीन, जर वस्तू एक समान वेगाने जास्त जात असेल तर तिचे त्वरण टिंबटिंब असते. उत्तर आहे शून्य. चार, तडित रक्षक टिंबटिंब पट्टीपासून बनवला जातो. उत्तर आहे तांब्याच्या. पाच, टिंबटिंब दुष्काळाचे प्रमुख कारण आहे. उत्तर आहे अवर्षण. ब, योग्य जोड्या लावा. हा प्रश्न पाच गुणांसाठी आहे. एक, परजीवी वनस्पती. उत्तर आहे अमरवेल. दोन, प्रकाशाचे विकिरण. उत्तर आहे हवा. तीन, सहजीवी वनस्पती. उत्तर आहे दगडफूल. चार, उत्सर्जन क्रिया. उत्तर आहे पाणी. पाच, कीटकभक्षी वनस्पती. उत्तर आहे ड्रॉसेरा. प्रश्न दुसरा अ, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. हा प्रश्न पाच गुणांसाठी आहे. एक, जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागास आदिभूळ म्हणतात. हे विधान असत्य आहे. दोन, वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची असते. हे विधान असत्य आहे. तीन, काही अन्नपदार्थांचा धातूशी संपर्क झाल्यास रासायनिक प्रक्रियेमुळे ते बिघडतात. हे विधान सत्य आहे. चार, प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेत कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो. हे विधान असत्य आहे. पाच, रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. हे विधान सत्य आहे. ब, खालील प्रश्नांची एक ते दोन वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न पाच गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्रात पाण्यात बरेच क्षार असतात, त्यामुळे त्या पाण्याची घनता जास्त असते. दोन, दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात? उत्तर, पाश्चरीकरण पद्धतीने दूध ऐंशी अंश सेल्सिअस तापमानापर्यंत पंधरा मिनिटे तापवले जाते व नंतर ताबडतोब ते थंड केले जाते. यामुळे दुधाचे सूक्ष्मजीवांचा नाश होऊन दूध दीर्घकाळ टिकते.
तीन. विजेपासून स्वतःचा बचाव कसा कराल? उत्तर, विजेपासून बचाव करण्यासाठी तडितरक्षक बसवलेल्या घराचा आश्रय घ्यावा. चार. उष्णतेच्या संक्रमणाचे प्रकार लिहा. उत्तर, उष्णतेच्या संक्रमणाचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत: वहन, अभिसरण व प्रारण. पाच. ढगफुटी म्हणजे काय? उत्तर, अतिशय थोड्या कालावधीत ढग फुटल्याप्रमाणे मुसळधार येणारा पाऊस म्हणजेच ढगफुटी होय. सहा. सौरचुलीतील भांड्यांना बाहेरून काळा रंग का लावलेला असतो? उत्तर, काळा रंग जास्त उष्णता शोषून घेतो म्हणून सौरचुलीतील भांड्यांना बाहेरून काळा रंग लावलेला असतो. प्रश्न तिसरा अ. नावे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणतेही दोन नावे लिहायचे आहेत. एक. लाल फुले असणाऱ्या वनस्पती. उत्तर आहे जास्वंद, पांगारा, पळस. दोन. स्त्री केसराचे भाग. उत्तर कुक्षी, कुक्षीवृत्त, अंडाशय. तीन. स्वच्छताकर्मी प्राणी. उत्तर आहे कावळा, गिधाड, तरस. ब. गटातील वेगळा शब्द ओळखा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक. दुष्काळ, भूकंप, ढगफुटी, रेल्वे अपघात. ते गटातील वेगळा शब्द आहे रेल्वे अपघात, कारण इतर नैसर्गिक आपत्ती आहेत. दोन. त्वरण, बल, वेग, चाल. उत्तर आहे चाल. क. फरक स्पष्ट करा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणतेही एक फरक स्पष्ट करायचे आहे. एक. वस्तुमान व वजन. उत्तर एक. पदार्थातील द्रव्य संचयाला वस्तुमान म्हणतात, तर वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन असे म्हणतात. दोन. वस्तुमान ही अदिश राशी आहे, तर वजन ही सदिश राशी आहे. दोन. चाल आणि वेग. उत्तर एक. एखाद्या वस्तूने एकक वेळात कापलेल्या अंतरास चाल म्हणतात, तर एखाद्या वस्तूने एकक काळात विशिष्ट दिशेने कापलेल्या अंतरास वेग म्हणतात. दोन. चाल या राशीला दिशा नसते, तर वेग या राशीला दिशा असते. प्रश्न चौथा अ. कारणे लिहा. हा प्रश्न चार गुणांसाठी असून तुम्हाला कोणतेही दोन कारणे लिहायची आहेत. एक. हिवाळ्यात गवतावर दवबिंदू जमा होतात. उत्तर, हवेत पाण्याची वाफ असते. हवेची बाष्पधारण करण्याची क्षमता तापमानावर अवलंबून असते. हिवाळ्यात रात्री तापमान कमी झाल्यावर ही क्षमता कमी होते व तापमान फार कमी झाल्यास जादा पाण्याचे गवतावर संघनन होऊन त्याचे दवबिंदू तयार होतात. दोन. कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. उत्तर, कीटकभक्षी वनस्पती कीटक खातात आणि आपल्या अन्नाची गरज भागवतात. असे कीटक स्वतःकडे आकर्षित करून घेण्यासाठी त्यांचा रंग आकर्षक असतो.
तीन. पाच अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. उत्तर, थंड तापमानात जैविक प्रक्रिया होत नाहीत. जीवाणू, बुरशी असे उपद्रवी सूक्ष्मजीव अन्नावर परिणाम करू शकत नाहीत, म्हणून अन्नपदार्थ पाच अंश सेल्सिअस तापमानाला सुरक्षित राहतात. ब. टिपा लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणतीही एक टीप लिहायची आहे. एक. मृदेचे उपयोग. उत्तर, मृदेचे उपयोग पुढीलप्रमाणे आहेत. एक. वनस्पती संवर्धन, वनस्पतींच्या वाढीस मदत करणे. दोन. जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला बारा महिने पाणी मिळू शकते. तीन. आकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकारांच्या मातीच्या वस्तू बनवू शकतो. या वस्तू भाजून टणक करता येतात. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा इत्यादी. दोन. अन्न भेसळ. उत्तर, चांगल्या अन्नपदार्थात त्यासारखेच परंतु स्वस्त अतिरिक्त पदार्थ मिसळणे याला अन्नाची भेसळ असे म्हणतात. भेसळीचे पदार्थ अशुद्ध आणि हानिकारक असतात, त्यामुळे असे पदार्थ खाणे अयोग्य आहे. भेसळयुक्त पदार्थ खाऊ नयेत. अन्नाची भेसळ करणे हा कायद्याने गुन्हा आहे. क. खाली दिलेल्या आपत्तीवर उपाय लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका आपत्तीवर उपाय लिहायचे आहेत. एक. दुष्काळ. उत्तर, पाण्याची नासाडी न करणे आणि असलेल्या पाण्याचा नियोजनपूर्वक वापर करणे, वापरलेल्या पाण्याचा पुनर्वापर करणे, स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे बांध बांधून किंवा इतर उपायांनी योग्य नियोजन करणे, वृक्षतोड थांबवून मोठ्या प्रमाणात जमिनी वृक्ष लागवडीखाली आणणे, जागतिक हवामान बदल होत आहे हे लक्षात घेऊन पाणी आणि अन्न पुरवठा यांचे नियोजन करणे. दोन. वीज पडणे. उत्तर, आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशा वेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे. उंच ठिकाणी, मैदानात, झाडाखाली असा आसरा घेऊ नये. इथे विजा पडायची शक्यता जास्त असते. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये. पाण्यात उतरू नये. पोहणे टाळावे. आपल्या घरावर तडित रक्षक बसवावा. प्रश्न पाचवा अ. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न सहा गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक. सजीवांना पोषणाची गरज का असते? उत्तर, सजीवांमध्ये काही जीवन प्रक्रिया अखंडपणे सुरू राहतात. या जीवन प्रक्रिया सुरळीत चालू राहाव्यात यासाठी पोषण आवश्यक असते. आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी आणि शरीर निरोगी राखण्यासाठी देखील पोषणाची गरज असते. दोन. भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? उत्तर, भेसळयुक्त अन्नामुळे खाणाऱ्याच्या आरोग्याला धोका पोहोचतो. अन्नातील वेगवेगळ्या भेसळींचे परिणाम शरीरावर होतात. पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. दीर्घकाळपर्यंत भेसळयुक्त अन्न खाल्ल्याने शरीरातील महत्त्वाच्या अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. तसेच कॅन्सरसारखे दुर्धर रोग होण्याचा धोका संभवतो. म्हणून भेसळयुक्त अन्नपदार्थ खाऊ नयेत. तीन. उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात?
उत्तर, उंटाची त्वचा जाड असते. त्याचे पाय लांब व तळवे गादीसारखे व पसरट असतात. नाकावर त्वचेची घडी असते, त्यामुळे गरम हवेपासून त्याचे संरक्षण होते. लांब व जाड पापण्या डोळ्यांचे संरक्षण करतात. त्याच्या पाठीवरच्या कुबडात मेद साठवलेला असल्याने तो पाण्याशिवाय बराच काळ राहू शकतो. या सर्व अनुकूलनांमुळे वाळ उंट वाळवंटातून चालू शकतो. वाळवंटात वाहतूक करण्यासाठी तोच चांगला पर्याय आहे, म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज असे म्हणतात. चार. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर, प्रकाशकिरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. जेव्हा सूर्याचे प्रकाशकिरण हवेतील या सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांनी विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. ब. खालील उदाहरणे सोडवा. हा प्रश्न तीन गुणांसाठी असून तुम्हाला कोणतेही एक उदाहरण सोडवायचे आहे. एक. एकसारख्या वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी एक हजार न्यूटन बल लावले तरी मोटार दहा मीटर अंतर चालून थांबली. या ठिकाणी कार्य किती झाले? उत्तर, येथे बल व विस्थापन यांच्या दिशा परस्पर विरुद्ध आहेत, म्हणजेच एफ बरोबर एक हजार न्यूटन तर एस बरोबर ऋण दहा मीटर. तर इथे डब्ल्यू म्हणजेच वर्क म्हणजेच कार्य सब फॉर्म्युला दिलेला आहे, सूत्र दिलेलं आहे एफ गुणिले एस. तर एफची किंमत आहे एक हजार न्यूटन गुणिले एसची किंमत आहे ऋण दहा मीटर. या दोघांचा गुणाकार केला असता उत्तर येते ऋण दहा हजार जूल. इथे जल हे इथे जूल हे कार्याचे एकक आहे. उत्तर आलेलं आहे ऋण दहा हजार जूल. दोन. एक व्यक्ती बहात्तर किलोमीटर प्रवास चार तासात करते तर तिची सरासरी चाल मीटर प्रति सेकंदमध्ये काढा. उत्तर, येथे एस बरोबर बहात्तर किलोमीटर आहे, त्यामुळे त्याचं रूपांतर आपण मीटरमध्ये केलेलं आहे. यासाठी त्याला एक हजारने गुणलेलं आहे, तर उत्तर आलेलं आहे बहात्तर हजार मीटर. त्याचबरोबर इथे जो टाईम आहे तो चार तास आहे, तर याचा प्रथम मिनिटांमध्ये रूपांतर करण्यासाठी साठने गुणलेला आहे, तर उत्तर आलेलं आहे दोनशे चाळीस मिनिटे. परत या मिनिटांचं रूपांतर सेकंदमध्ये करण्यासाठी या दोनशे चाळीसला साठ सेकंदाने गुणलेला आहे, तर उत्तर आलेलं आहे चौदा हजार चारशे सेकंद. इथे आपल्याला सरासरी चाल काढायची आहे, तर यू बरोबर एस भागिले टी, इथे किंमत ठेवलेली आहे बहात्तर हजार भागिले चौदा हजार चारशे. तर प्रथम या ठिकाणी दोन दोन शून्य कट केलेले आहेत. यानंतर बहात्तर एके बहात्तर, बहात्तर दोन एकशे चव्वेचाळीस व इथे दोन शिल्लक आहे, तर दोनने दहाला भाग लावलात, बे एके बे, बे पंचे दहा, तर उत्तर आलेलं आहे पाच मीटर प्रति सेकंद. म्हणजेच इथे व्यक्तीची सरासरी चाल आहे पाच मीटर प्रति सेकंद.
क. आकृती काढा. हा प्रश्न चार गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन आकृत्या काढायच्या आहेत. एक थर्मास, तर इथे दिल्याप्रमाणे तुम्हाला सुंदर व सुबक अशी आकृती काढायची आहे व या आकृतीला अचूकरित्या नावे द्यायची आहेत. दोन सोटमूळ, तर खाली दिल्याप्रमाणे तुम्हाला सुंदर व सुबक अशी आकृती काढायची आहे व दिलेल्या आकृतीला अचूकरित्या नावे द्यायची आहेत. तीन मासा, तर खाली दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुंदर सुबक रेखीव अशी माशाची आकृती काढायची आहे व या माशाला अचूकरित्या त्याच्या विविध अवयवांची नावे द्यायची आहेत. ड. अन्न प्रकारांनुसार वर्गीकरण करा. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. तर खाली काही प्राणी दिलेले आहेत, त्यांचे तुम्हाला अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करायचे आहेत. प्राण्यांची नावे आहेत वाघ, बेडूक, हरिण, मानव, गिधाड, गोचीड. तो उत्तर शाकाहारी प्राण्यांमध्ये हरणाचा समावेश होतो, मांसाहारी प्राणीमध्ये वाघ व बेडूक, मिश्राहारी प्राण्यामध्ये मानवाचा समावेश होतो, स्वच्छताकर्मीमध्ये गिधाडचा समावेश होतो, तर विघटक या गटामध्ये गोचीडचा समावेश होतो. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि समजला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you.